शिवना येथील सभागृह कामाचा शुभारंभ सहसंपादक सलीम कुरेशी शिवना. शिवना भोपळी वाडीवस्तीमध्ये सभागृह कामाचा शुभारंभ. सिल्लोड तालुक्यातील शिवना इथं आज रविवारी सभागृह बांधकामाच्या कामाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. आमदार अब्दुल सत्तार यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार निधीतून 10 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. या कामाचं उद्घाटन माजी पंचायत समिती सदस्य व शिवसेना अल्पसंख्याक सिल्लोड तालुका अध्यक्ष शेख सलीम यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला मान्यवरांची मोठी उपस्थिती. या प्रसंगी शिवसेना शिवना सर्कल प्रमुख राजू बाबा काळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती संदीप राऊत, सरपंच डॉक्टर सलमान खान, ग्रामपंचायत सदस्य राजीव शेठ, विनायक काटकर, शामराव होळकर, रवी रावकाका, इक्बाल कुरेशी, विनोद जगताप तसेच गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गावातील विकास कामांना गती मिळावी व भोपळीवाडी परिसरातील सभा व सामाजिक उपक्रमांसाठी हे सभागृह उपयुक्त ठरणार असल्याची भावना व्यक्त करण्यात आली आहे. शेवटी एक विनंती, आमच्या सिल्लोड एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कापडणे धुळे समाज बांधवांनी 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनच्या निमित्तानं गावात मोठ्या श्रद्धेनं व आदरानं कॅन्डल मार्च काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. हा संस्कार गेल्या सुमारे 20 वर्षापासून कायम आहे. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. मार्चमध्ये सहभागी लोकांनी हातात कॅन्डलेस धरण्यात घेतल्या आणि बुद्धम शरणम गच्छामी असा जयघोष करत गावात रॅली काढली. शेवटी आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ जाऊन त्रिशरण पंचशील ग्रहण करत श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमात धुळे ग्रामीणचे लोकप्रिय आमदार रामदादा भदाणे, ज्येष्ठ साहित्यिक रामदास आबा वाघ आणि समाजातील विविध पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कापडणे गावातील समाज बांधवांनी त्यांच्या पाठपुराव्यानं 1984 मध्ये स्मारक समिती स्थापन केली. 1994 मध्ये पुतळा अनावरण करण्यात आला, परंतु आज पुतळ्याभोवतीचा परिसर जीर्णच झाला असून स्मारक सुशोभीकरणाची गरज आहे. आता उपस्थित समाज बांधवांनी आमदार राम भदाणे यांना निवेदन देऊन स्मारक सुशोभीकरणासाठी निधी देण्याची मागणी केली आहे. आमदारांनी या निवेदनाला सकारात्मक प्रतिसाद देत लवकर मदत करण्याचं आश्वासन दिलं आहे. आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा जिवंत आहे आणि त्यांच्या स्मृतीत श्रद्धांजली देण्याची ही परंपरा कॅन्डल मार्च आणि गावात एकत्र येण्याची भविष्य काळातही सुरू ठेवण्याचे बांधील सामाजिक बांधवांनी प्रतिज्ञा केली आहे.
ज्यांनी या भारताला घटना दिली, संपूर्ण जगामध्ये एक नंबरची घटना, एक नंबरचा कायदा आज भारत देशाच्या कायद्याला मानला जातो. आणि जे त्यांच्या संकल्पनेतनं हा घटना निघाली ते आपले बाबासाहेब यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आज आपले सर्व समाज बांधव इथं मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. आपल्या कापडणे गावामध्ये अनेक समाजाचे लोक राहतात, अनेक धर्माचे लोक राहतात व कापडणे गाव हे तालुक्याच्या कायम आदर्श असलेलं गाव आहे. आपल्या स्वतःच्या कष्टातून काबाड कष्ट करून स्वतःच्या पायावर उभं राहणं जी बाबासाहेबांची शिकवण होती व सर्वसमावेशक सर्व समाजाच्या सोबत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये गुण्या गोविंदाने अनेक वर्ष आपला राजवाड्याचे सर्व बांधव कापडणे गावामध्ये राहतात, याचा अभिमान आम्हाला सर्वांना आहे. अनेक राज्यांमधल्या घटना बघता आपला धुळे तालुका याच्यामध्ये अपवाद आहे की इथं कुठल्या गावामध्ये समाजाच्या आणि समाजाच्या मध्ये कुठल्या प्रकारचा तेढ नाही. सर्व लोक एकमेकांच्या सोबत हे खांद्याला खांदा लावून तिथं काम करतात. आज या अभिवादनाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व लोक इथं उपस्थित आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी बाबासाहेबांच्या ज्या ज्या तीर्थस्थळ आहे ते जोपासली जावी याच्यासाठीचं काम अनेक वर्षापासून अनेक लोकांनी मागण्या केल्या, पण कोणीच पूर्ण केलं नाही. पण ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी पूर्ण केलं व बाबासाहेब जिथे जिथं राहिले, जिथं त्यांनी अभ्यास केला, जिथं त्यांनी शिकवण घेतली, त्या सगळ्या ठिकाणचा बंगला असेल, तिथलं तीर्थस्थळ असतील, ते डेव्हलप करायचं काम हे फडणवीस साहेबांच्या माध्यमातून व महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून तिथं चालू आहे. आपण सर्वजण बघतो की सर्वच प्रकारच्या योजना सर्वसामान्य लोकांना सरकारच्या माध्यमातून पुरवली जातात. आपल्या समाजातले या गावामधले अनेक तरुण, हे मला आनंद वाटतो इथं सांगताना, समाधान भाऊ, भूषण दादा अनेक वर्षापासून माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, पण गावाच्या कुठल्याही चांगल्या कामासाठीच ते मला भेटले असतील, कुठल्या ना कुठल्या चांगल्या कामाच्यासाठीच त्यांनी मला मागणी केली असेल. आणि या गावातले मुलं शिकवण करून, शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहायसाठी प्रयत्न करतात. अनेक राजवाडे मी गावागावांना बघतो, पण त्यामध्ये कापडण्याच्या राजवाड्यातल्या मुलांचं शिक्षणाचं प्रमाण हे फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आमचे कैलासवासी शिक्षक काय बांबरे सर ऍक्सिडेंटमध्ये वारले, काय सचिन संजय बांबरे, कैलासवासी संजय गिरधर बांबले. एक समाजातला तरुण स्वतःच्या कष्टावर उभा राहिला. आज तो बिचारा नोकरी व्यवसाय करून त्याच्या पायावर उभा राहत असताना आज आपल्याकडे नोकरी पण करत होता, आज परमनंट झाला असता, पण दुर्दैवाने त्यांच्यावर संकट आलं आणि ते मृत्युमुखी पडले. पण असेच तालुक्यातले अनेक राजवाड्यातले मुलं मी बघतो की आता शिक्षणाचं प्रमाण राजवाड्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढले. माझं स्वतःचं शैक्षणिक संकुल नगावला आहे. तुम्ही सर्व लोक नगावला 10वी 12वीच्या निमित्ताने आले असणार, कॉलेजला शिकायच्या दृष्टिकोनात आले असणार. आमच्या गावातले राजवाड्यात तुम्ही बघा, एकही घरातला मुलगा मुलगी तुम्हाला असं सापडणार नाही. 100% शिक्षणाचा रेट हा तिथं आहे आणि तसाच 100% शिक्षणाचा रेट हा कापडणे गावामध्ये सुद्धा आहे की शिकून आपल्या कुटुंबाचं भलं करा, आपलं परिवाराचं भलं करा आणि आपल्या 7 पिढ्या त्याच्यामधनं उज्ज्वल करा, अशी शिकवण बाबासाहेबांची होती आणि ती शिक्षण घेण्याचं काम आपण करतात आणि तीच खरी शिकवण घेऊन आज आपण खऱ्या अर्थानं महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आपण खऱ्या अर्थानं अभिवादन जे म्हटलं जाईल तर ते खरं अभिवादन हेच म्हटलं जाईल की आपले मुलं मुली हे शेतामध्ये काम करणं काही चुकीचं नाहीये. कारण की भुईमुग कसं येतं, गहू कसे येतात, कपाशी कसे येतात, फळबागा पपई कशी उगते, सगळं माहिती पाहिजे. नाही तर आपण इंग्लिश मीडियम मध्ये मुलाबाळांना घालतो आणि भुईमुग कसं उगतं आणि कपाशी कशी उगते ते त्यांना माहिती राहत नाही इंग्लिश मीडियमच्या मुलांना. पण हे पण नॉलेज महत्वाचं आहे, आपण सगळे शेतकऱ्याची मुलं आहे म्हणून. पण शिक्षण पण तितकंच महत्वाचं आहे. शनिवार रविवार आपल्या मुलाबाळांना 100% शेतात घेऊन जा, पण सोमवार ते शुक्रवार हे 100% त्यांना शाळेमध्ये पाठवा, जेणेकरून त्या मुलं आणि मुली हे त्यांच्या पायावर उभं राहायला पाहिजे. आणि जो शिकला तो 100% त्याच्या परिवाराचं, एखादी मुलगी शिकली तर ती तिच्या परिवाराचंही भलं करते, तिच्या सासरचं आणि माहेरचं दोघीचं ते भलं करते. आजच्या काळातल्या मुली या मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये जाऊन नोकरी करतायत, कारण की त्या शिक्षणाच्या जोरावर करतायत. आणि म्हणून जे पुणे, मुंबई, नाशिकमध्ये झालं ते आपण 100% धुळे तालुक्यामध्ये पण करू शकतो, ते फक्त शिक्षणाच्या जोरावर करू शकतो. आणि जीच बाबासाहेबांना खऱ्या अर्थाने या आजच्या दिवसाला श्रद्धांजली असू शकते असं मला या ठिकाणी वाटतं. आज समाज बांधवांच्या वतीने इथे स्मारकासाठी काहीतरी करा असं त्यांनी सांगितलं, पण मी त्यांना सांगितलं की इथं तुम्ही जास्त हाईट वाढवली तर त्याचा जो मजा आहे जी खरी इतक्या वर्षापासून आपल्या वाडवडिलांनी पूर्वजांनी ते बसवलेलं स्मारक आहे त्याला डिस्टर्ब न करता आपण खालच्या खाली काय त्याच्यामध्ये चेंजेस करून चांगलं डागडुजी करू शकतो याच्या प्रमाणामध्ये आम्ही 100% तुम्हाला मदत करू, हा मी तुम्हाला शब्द या निमित्ताने देतो. आजचा दिवस हा राजकारण आणि समाजकारणाचा नाही, तर आजचा दिवस हा अभिवादनाचा दिवस आहे, म्हणून मी माझं भाषण आटोपतो घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.